प्रिय महोदय, कृपया तुमच्या कडेकोट किल्ल्यामधून बाहेर या. कृपया तुमच्या एकाकीपणातून बाहेर या. कृपया माझ्यासोबत या. माझ्यासोबत चालून पहा. पावसाचे ढग पहा, मोरांचा नाच पहा आणि संवाद करा. जसा एक प्राध्यापक दुसऱ्या प्राध्यापकाशी करतो तसा संवाद, कुठलीही संवेदनशील व्यक्ती करत असते तसा संवाद. आणि कृपा करून परिपत्रक, कारण दाखवा नोटिसा, न्यायालयीन दावे आणि प्रकरणं, आरोपपत्र, शिक्षेचे प्रकार, हकालपट्टी, निलंबन, नोकरीमध्ये खंड या विश्वातून बाहेर या आणि एकत्रितपणे जगाचा पुनर्शोध घ्यायला तयार व्हा. त्या जगाचा जिथे भीतीचा मागमूस नसल्याची परिकल्पना टागोरांनी मांडली होती, त्या समावेशी, करुणामयी आणि समतादायी समाजाचा, जो समाज निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षक आणि विद्यार्थ्यांची असल्याची आठवण महात्मा गांधींनी करू दिली होती. बाहेर या आणि कार्ल मार्क्सच्या दाढीतील ऊब अनुभवा, टॉलस्टॉयच्या पाऊलखुणांमधील शहाणपण अनुभवा, गौतम बुद्धांच्या डोळ्यामधील करुणा अनुभवा. सत्याग्रहाचा अर्थ जाणून घ्या आणि विद्रोहाची कविता समजून घ्या. आणि होय, मी तुमच्यासाठी एक भेटवस्तू घेऊन आलोय. भेटवस्तू ती कोणती? कोणती याची कल्पनाही तुमचे कायदेशीर सल्लागार आणि तुमच्या अधीन असलेला कनिष्ठ अधिकारी वर्ग करू शकणार नाही. मी एक फुलपाखरू आणलं आहे. मी एक फुलपाखरू आणलं आहे. विल्यम वर्ड्सवर्थ प्रमाणे तुमच्या लहानगेपणाचा इतिहासकार त्यात शोधा. स्वातंत्र्य हा तुमचा अधिकार आहे. नोकरशाहीच्या लोखंडी पिंजऱ्यात सतत गुदमरत असणारा एकांडा सम्राट बनून तुम्ही नक्की काय हासिल करू पाहत आहात? तुमचा अविजित पाठक. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात समाजशास्त्राचं 30हून अधिक वर्ष अध्यापन करणाऱ्या अविजित पाठक यांनी विद्यापीठात गेल्या काही वर्षात जी लोखंडी प्रशासकीय चौकट साकारते आहे तिच्या प्रमुखांना उद्देशून एक पत्र लिहिलं आहे. हे पत्र प्रत्यक्षात लिहिलेलं नसून दोस्तोवस्कीच्या कादंबरीतील पात्र जशी स्वप्न अनुभवतात त्याच धाटणीच्या एका स्वप्न क्षणात त्यांनी ते लिहिलेलं आहे. ते पत्र विद्यापीठातील सक्षम अधिकाऱ्यांना उद्देशून आहे. पत्राच्या आशयाचा मराठी अनुवाद केला आहे प्रसिद्ध साहित्यिक विचारवंत डॉक्टर प्रज्ञा दया पवार यांनी आणि सादर केला डॉक्टर प्रतिभा जाधव यांनी.